नमस्कार, यशोज्ञान फाउंडेशनच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम या महाराष्ट्रातील तमाम महिलांना, त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या 14 तारखेला makarsankrant आहेत आणि या मकर संक्रांतीसाठी मी तुमच्यासाठी, या सर्व महिलांसाठी, या सर्व लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी घेऊन येतो आहे. ती आनंदाची बातमी काय आहे बघा, लक्षात घ्या. लाडक्या बहिणींना आपण पाहतोय की मकर संक्रांतीची भेट कोण देणार, तर शासन देणार आहेत. तर कशा प्रकारची, तर 3000 मिळणार, क्वेश्चन मार्क, मिळणार का नाही या प्रश्नाचं उत्तर घेऊन मी तुमच्या समोर आलो आहे. सर्वप्रथम आपण पाहतोय की महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभरामध्ये ladkibahin ही योजना ही खूप मोठ्या प्रमाणात लोकप्रिय झाली आहे. ज्या योजनेची सुरुवात मध्य प्रदेश नंतर महाराष्ट्र आणि सध्या बिहार राज्य म्हणजे 3 राज्यामध्ये ही योजना मोठ्या प्रमाणात चालू आहेत. आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये ladkibahin योजना ही इथून एक वर्षाआधी सुरू झाली. ज्यावेळेस महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होत्या, अशा वेळेस मोठ्या प्रमाणात सत्ताधाऱ्यांवर आरोप झाला विरोधकांकडून की विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हे 1500 रुपये कुठेतरी लाच देण्याचा प्रयत्न हा सत्ताधाऱ्यांकडून होतो आहे. आणि विधानसभा निवडणूक संपल्यानंतर ही ladkibahin योजना बंद होईल अशा प्रकारे कुठेतरी अपप्रचार करण्यात आला होता. परंतु आपण पाहतोय की विधानसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेचा निकाल लागला, तरी सुद्धा ladkibahin योजना बंद झाली नाही. त्यानंतर आपण पाहतोय सतत चालू राहिली आणि योग्य आणि पात्र बहिणींना, महिलांना या लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळाला आणि प्रत्येकाच्या अकाउंटला 1500-1500 रुपये येत गेले. आणि आपण पाहतोय की विधानसभेला मोठ्या प्रमाणात महिलांची मतदानाची टक्केवारी वाढली आणि हे खरंच देशासाठी चांगली गोष्ट आहे, कारण मतदानाची टक्केवारी दिवसेंदिवस कमी होत असताना महिला समोर येत आहेत आणि महिला पुरुषांना सुद्धा घेऊन येत आहेत की मतदान करासाठी चला म्हणून. महिला एवढ्या प्रामाणिक की 1500 रुपये घेतलं, त्यांनी योजनेचा लाभ घेतला आणि योजनेचा लाभ घेतल्यानंतर शासनाने आवाहन केलं की जास्तीत जास्त मोठ्या संख्येने मतदान करा, मग ते कोणत्या पक्षाला केलं तरी चालेल, फक्त मतदान करा हे आव्हान होतं. आणि आपण पाहतो की मतदानाची टक्केवारी वाढली. त्यानंतर नगरपालिकेच्या निवडणुका आल्या, नगरपालिकेच्या निवडणुकीला सुद्धा मोठ्या प्रमाणात अपप्रचार झाला की नगरपालिका निवडणूक झाल्यानंतर ही योजना बंद होईल, परंतु नगरपालिकेची निवडणूकही झाली, निकालही लागला, तरी सुद्धा ladkibahin योजना बंद झाली नाही. आपण पाहतोय की देशामध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारत सरकारने आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र शासनाने एक पुन्हा या महिलांना सक्षम करण्यासाठी, स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी पुन्हा एक योजना आणली, ती होती लखपती दीदी योजना. आणि लखपती दीदी योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात महिलांना याचा लाभ मिळाला आणि लखपती दीदी ही योजना यशस्वी होताना आपण पाहतो आहेत. अशा वेळेस आता आपण पाहतोय की या डिसेंबर महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता अजूनपर्यंत महिलांना यायचा आहे, जानेवारी महिना लागला तरी भरपूरशा महिला वाट पाहतात की कधी 1500 रुपये येणार, कारण की समोर संक्रांती आहे, त्याचा आम्हाला कुठेतरी वापर करता येईल. आज म्हणून तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन येतो आहेत. आता याच्यातही पुन्हा आरोप होत आहेत विरोधकांकडून की येत्या काही दिवसात शासन 3000 रुपये देईल, 4000 रुपये देईल, निवडणूक समोर आहे म्हणून, असं वगैरे काहीच नाही. येत्या 15 तारखेला महानगरपालिकेच्या निवडणुका महाराष्ट्रात होत आहेत आणि या महानगरपालिकेच्या निवडणुकां खास करून शहरी भागात होत आहेत. तर शहरी भागातील सर्व मतदार वर्गांना, मतदार बंधूंना मी आव्हान करतो की जास्तीत जास्त मोठ्यात मोठ्या संख्येने या मतदानामध्ये सहभागी व्हा. मतदान करणे हा मोठा उत्सव या देशातला आहे. मतदान करणे हे आपलं मूलभूत कर्तव्य आहे. राज्यघटनेच्या भाग 4A मध्ये कलम 51A मध्ये आपल्याला दिलेलं आहे. म्हणून जास्तीत जास्त संख्येने मतदान करा आणि या 15 तारखेला मतदान आहे, 16 तारखेला निकाल आहेत. तर हे 3000 रुपये येणार कधी? हे 3000 रुपये मी तुम्हाला सांगतो की येत्या या 14 जानेवारीपर्यंत, येत्या 14 जानेवारीपर्यंत येण्याची दाट शक्यता आहे. 14 जानेवारी पण 3000 रुपये, डिसेंबरचे 1500 रुपये आणि जानेवारीचे 1500 रुपये असे 2 हप्त्याचे 3000 रुपये लाडक्या बहिणीच्या अकाउंटला जमा होणार आहेत. त्यामुळे सर्वांची हे संक्रांत हे गोड होणार आहेत. शेवटी आपण संक्रांती म्हणतो तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. खरंच ही संक्रांत गोड होईल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सांगतोय की अशा प्रकारचे नॉलेजचे व्हिडिओ, तुमच्या ज्ञानात भर पडणारे वेगवेगळे व्हिडिओ या YASHODNYAN FOUNDATIONच्या माध्यमातून तुमच्यासमोर आम्ही सादर करत असतो. त्यामुळे या चॅनलला मोठ्या प्रमाणात लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.